AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम जिमलगट्टा येथे दि जोश फाउंडेशनच्या पुढाकाराने नवीन क्ष-किरण X-Ray सेवा सुरू केली आहे. या यंत्राचे उद्घाटन माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा भाग्यश्री आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. या सेवेसाठी oil and natural gas corporation ONGC कंपनीने सामाजिक उत्तरदायित्वातून CSR आर्थिक सहाय्य दिले. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिमलगट्टा व परिसरातील आदिवासी व ग्रामीण लोकांना आतापर्यंत क्ष-किरण व इतर वैद्यकीय तपासणीसाठी 60 ते 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या अहेरी किंवा आलापल्ली येथे जावे लागत होते. खर्च व वेळ यामुळे अनेकांना आवश्यक तपासण्या करता येत नव्हत्या. हे लक्षात घेऊन दि जोश फाउंडेशनने या भागात अगोदरच सुरू असलेल्या पॅथॉलॉजी सेवेसोबतच क्ष-किरण सेवा उपलब्ध करून देत आरोग्याच्या दृष्टीने मोठा दिलासा दिलाय. ही सेवा न नफा ना तोटा या तत्वावर अत्यल्प दरात चालवण्यात येणार आहे. दि जोश फाउंडेशन गेल्या काही वर्षांपासून जिमलगट्टा व परिसरात गरीब आदिवासी व वंचित लोकांसाठी आरोग्य, शिक्षण, व्यसनमुक्ती अशा अनेक सामाजिक क्षेत्रात काम करत असून या संस्थेच्या उपक्रमांमुळे गावकऱ्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडत आहेत. यावर दि जोश फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता मिडी म्हणतात, आमच्या ग्रामीण बांधवांना मोठमोठ्या शहरात न जाता गावातच योग्य वैद्यकीय तपासणी करता यावी यासाठी सदर उपक्रम राबवित असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. ONGC कंपनीने यासाठी दिलेल्या आर्थिक सहकार्याबद्दल त्यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे.